नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे माझ्या पद्धतीचा हा गुळांबा. पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे आणि किती चकाकी आलेली आहे, खूप छान झालेला आहे. तर नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. वा, जबरदस्त झालाय. तर एकदा नक्की बनवून पहा, खूपच मस्त झालाय.
टेस्टर वगैरे आणि कलर पण छान झालेला.
एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतो.
बनवून पहा, आवडला तर लाईक करा.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. सध्या बाजारामध्ये खूप छान फ्रेश कैरी मिळत आहेत.
ही 1 किलो कैरी घेतलेली आहे, फ्रेश कैरी एकदम पाहू शकता, मोठी मोठी पाहून आणलेली आहे. धुवून स्वच्छ कोरडी करून घेतली. आता याचा आपल्याला साल काढून घ्यायचे. आपण बनवतोय गुळांबा माझ्या पद्धतीने वेगळा. अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे सर्व आपल्याला. हे अशा पद्धतीने सर्व साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला यांना कट करून घ्यायचे. तुम्ही खिसून पण घेऊ शकता, मी कापून घेणार आहे बारीक. आतला कडक भाग तसाच ठेवायचा आहे. कैरी घेताना एकदम फ्रेश पाहून घ्यायची, म्हणजे आपला गुळांबा वर्षभर टिकतो. जास्त छोटे पीसेस नाही काटायचे, थोडेसे असे मोठे काप घ्यायचे. हे शिजल्यानंतर खूप छान दिसतात असे जेलीसारखे, म्हणून मी असंच याच्या अगोदर पण गुळ आंबा, साखर आंबा असे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. कैरीचं पन्हं, कैरीचं सरबत.
हा पण व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशा पद्धतीने हे आपल्याला कट करून घ्यायच्यात सर्व कैरी. हे अशा पद्धतीने कापून घेतलेली कैरी कढई ठेवलेली गरम करण्यासाठी. आता पेटवायचा आहे गॅस आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा तूप, साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम झालेले आहे, त्यामध्ये घालायची आपल्याला ही दालचिनी 2 इंच आणि हे 4 लवंग आणि ही वेलची मी अशी चाखी घालणार आहे. फक्त असं थोडंसं फोडून घ्यायचं त्याला तोंड त्याचं आणि तशीच घालायची. छान स्वाद उतरतो याचा गुळांब्यामध्ये. आणि आता आपली फोडणी व्यवस्थित गरम झालेली. आता आपण कापून घेतलेली कैरी घालायची त्यामध्ये. तुम्ही खिसून घेतली तरी चालेल. तर ही कैरी 1 किलो होती तर 700 किंवा 650 ग्रॅम झाली असेल. त्यामधील कोई आणि वरची साल म्हणून काढल्यामुळे कमी झालेली आहे. तर आपण गूळ त्याच प्रमाणामध्ये घालायचा आहे. आता अर्धा गूळ घालायचा आहे. थोडीशी गरम होऊ द्यायची आणि नंतरच गूळ घालायचा आहे.
ह्यामध्ये आता मी 10-12 केशर काड्या घालणार आहे. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातल्या तुम्ही तरी चालेल, पण याच्यामुळे कलर आणि स्वाद खूप छान येतो. थोडी छान गरम झाल्यात आता. आता गूळ घालायचा आहे. हा 1 कप, तर हा जवळजवळ अर्धा किलो गूळ आहे, थोडा कमी असेल, 450 ग्रॅम. याला सारखं हलवत राहायचं आहे आता. ह्या गुळामध्ये व्यवस्थित कैरी शिजून निघते आपली, किंवा मग अगोदर तुम्ही वाफवून घेतली तरी चालेल. आता ह्याला लो फ्लेमवरती आपल्याला असं झाकून ठेवायचे, सारखं मधून मधून हलवत राहायचे. वा, मस्त सुवास येतो, आंबट गोड असा मिक्स. ह्यामध्ये आता मी काळं मीठ घालणार आहे अर्धा चमचा, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तरी चालेल, आपलं साधं मीठ वापरलं तरी पण चालेल. त्या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला छान कैरी शिजवून घ्यायची, लो फ्लेमवरती एकदम. उघडून पाहूया, मस्त पाक झालेला आहे गुळाचा आणि छान शिजते कैरी. कैरी पण शिजत आलेली आहे. आपल्याला असंच ह्याला अजून ठेवायचं आहे थोडा वेळ. मस्त सुवास येतोय, लवंग, दालचिनी, वेलचीचा एकदम फ्लेवर उतरलेला आहे, त्याचा मस्त सुवास येतोय, आंबट गोड दालचिनी आणि लवंग वेलचीचा. पाहू शकता किती सुरेख दिसतोय. केशरचा कलर पण उतरलाय त्यामध्ये.
आणि ही कैरी पण अशी ट्रान्सपरंट झालेली आहे, खूप छान दिसते. तर असा माझ्या पद्धतीने एकदा बनवून पहा आणि मला नक्की कमेंट करा की तुम्हाला कसा वाटला तो. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. आता आपण चेक करूया. थंड होऊ द्यायचा पाक आणि पाहायचं एक तारी पाक होईपर्यंत असं ठेवायचं आपल्याला आणि नंतर काढून घ्यायचे. ओव्हर कुक नाही करायचं, नाही तर आपला गुळांबा एकदम चिकट चिकट होईल. एक तारी पाक होत आलेला आहे. सारखा हलवायचं आहे आता, नाहीतर बुडाला डागू शकतो. पाहू शकता कशी एक तारी चाचणीसारखं झालेली आहे. तर गॅस करायचा आहे बंद आणि ह्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि आपल्याला थंड झाल्यानंतर आपल्याला भरून ठेवायचं आहे. भरपूर बनवून आपण ह्याला वर्षभर स्टोअर करू शकतो. गॅस करते बंद आता आणि ह्याला आता असंच थंड होऊ द्यायचं आहे. आता आपला गुळ आंबा छान थंड झालेला आहे. आता भरून ठेवायचा आहे आपल्याला. वा, पाहू शकता एकदम मस्त जेलीसारखा झाला आहे.
खूपच छान झालेला आहे, बघू शकता कलर पण काय सुरेख आला आहे. पाहू शकता टेक्स्चर वगैरे खूपच मस्त आलेला आहे आणि कलर पण छान झाला आहे. तर नक्की एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.